जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ मराठी व्याकरण या विषयावरील क्रियापदाचाच एक भाग आहे. आपण क्रियापद, क्रियापदाचे प्रकार, क्रियापदाचे काळ, क्रियापदाचा अर्थ आपण हे सर्व शिकलेले आहोत. त्याचा पुढचा जो एक भाग आहे, प्रकार आहे, तो आहे आख्यात विकार. तर चला आपण आख्यात विकार म्हणजेच काय आणि कसं काय त्याच्यावर प्रश्न कसे येतात ते पण आपण बघणार आहोत. तर चला मग सुरू करूया. लक्ष द्या, आजचा आपला प्रकार आहे आख्यात विकार, बरोबर. आख्यात विकार म्हणजेच काय, क्रियापदाला संस्कृतमध्ये आख्यात म्हणतात. म्हणजे क्रियापदालाच आपण संस्कृतमध्ये काय म्हणतो, आख्यात म्हणतो. आणि दुसरा महत्वाचा पोलीस भरतीच्या दृष्टीने किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचा एक प्रश्न बनू शकतो, तो म्हणजे आख्यात विकार एकूण किती आहेत. तर आख्यात विकार एकूण किती आहेत, सात आहेत. क्लिअर आहे इथपर्यंत? म्हणजे तुम्हाला जर प्रश्न आला आख्यात विकार एकूण किती आहेत, सात आहेत, तर कोणते आणि कसे मी तुम्हाला सांगतो. क्लिअर आहे? तर काळानुसार चार आहेत आणि अर्थानुसार तीन आहेत, मी तुम्हाला ते पुढे सांगतो. चला सुरू करूया. तर चला लक्ष द्या, खूप छोटा टॉपिक आहे आणि समजण्यासाठी पण खूप सोपा आहे, कारण आपण क्रियापदाचे काळ हा जर प्रकरण तुम्ही जर चांगल्या प्रकारे शिकले असाल किंवा तो, तो, तो प्रकरण तुम्हाला जर पूर्णपणे येत असेल तर तुम्ही हा प्रकरण किंवा हा जो प्रकारचे प्रश्न आहेत तुम्ही अवघ्या काही वेळात सोडवू शकता. लक्ष द्या, आपण याच युट्यूब चॅनलला क्रियापदाचे काळ हा प्रकरण अपलोड केलेला आहे व्हिडिओ, तर तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला हा पूर्ण प्रकरण काय होईल समजेल. क्लिअर आहे? तर चला आपण काय शिकत आहोत, आख्यात विकार. आख्यात विकार म्हणजेच काय, संस्कृतमध्ये क्रियापदाला आपण काय म्हणतो, आख्यात म्हणतो. आणि आख्याताचे प्रकार किंवा आख्यात प्रकार किती आहेत, एकूण सात आहेत. ठीक आहे, आख्यात विकार एकूण किती आहेत, सात आहेत. आणि ते कोणते कोणते आहेत ते मी तुम्हाला आता पुढे सांगतो. लक्ष द्या, पहिला आहे वर्तमान काळ, दुसरा आहे भूतकाळ, तिसरा रीती भूतकाळ, चौथा भविष्यकाळ, आज्ञार्थ, विद्यार्थी आणि संकेतार्थ. क्लिअर आहे? याच्यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की काळानुसार बदलणारे किती आहेत, चार आहेत. काळानुसार बदलणारे किती आहेत, चार आहेत. आणि अर्थानुसार बदलणारे किती आहेत मग, तीन आहेत. क्लिअर आहे? कारण तुम्हाला मी अर्थ हा क्रियापदाचे अर्थ हा पण व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलला आहे, तुम्ही ते व्हिजिट करू शकता. ठीक आहे, तर काळानुसार बदलणारे किती आहेत, चार आहेत. आणि अर्थानुसार बदलणारे किती आहेत, तीन आहेत. क्लिअर? म्हणजे एकूण किती आख्यात विकार आहेत, सात आख्यात विकार आहेत. त्याच्यापैकी काळ, तुम्हाला हा पण प्रश्न येईल. ठीक आहे, तुम्ही जेव्हा ते प्रश्न आहेत आपले बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकात जे प्रश्न टॉपिक संपला की त्याच्यानंतर जे मागे जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला हा प्रश्न पण बघायला मिळेल की आख्यात विकार काळानुसार बदलणारे किती व अर्थानुसार बदलणारे किती, किंवा रिकामी जागा आख्यात विकार काळानुसार आख्यात विकार काळानुसार किती बदलतात किंवा अर्थानुसार किती बदलतात. क्लिअर आहे? चला पुढे जाऊ आपण. लक्ष द्या, पहिला आहे वर्तमान काळ. काय आहे? वर्तमान काळ. तुम्हाला मी सांगितलं आहे वर्तमान काळ काय, ता तो ती ते, धातूला काय प्रत्यय लागतात, ता तो ती ते किंवा वर्तमान. आणि पहिली महत्वाची गोष्ट, आपण महाराष्ट्रात राहतो म्हणजे सर्वांना मराठी विषयाचा चांगलाच अभ्यास असतो, म्हणजे आपण भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ हे आपण ओळखू शकतो सहजपणे. क्लिअर आहे इथपर्यंत? तर लक्ष द्या, वर्तमान काळ, वर्तमान काळ म्हणजे काय? पडतो, बरोबर? पडतो, तोला आपण काय म्हणायचं आहे? प्रथम ताख्यात पडतो क्रियापद. लक्ष द्या, काय डोक्यात ठेवायचं आहे वर्तमान काळ. पडाला म्हणू का आपण? पडाला म्हणजेच काय? भूतकाळात होतो. पडेल म्हणजेच काय? भविष्य काळात होतो. क्लिअर आहे? तर पडतो, तो हा शब्द आपण वर्तमान काळासाठी वापरतो आणि वर्तमान काळासाठी वापरताना आपल्याला तो हा फक्त ता आख्यात एवढंच आठवणीत ठेवायचा आहे, प्रथम ता आख्यात. दुसरं काय आहे? भूतकाळ. भूतकाळ म्हणजेच काय? पडाला, बरोबर? धातू साधित, ह्या धातूला काय असतो? लालोलिले प्रत्यय असतो की तो भूतकाळात जातो, म्हणजे भूतकाळात काय? ला आख्यात. शेवटी जो ला आहे म्हणून ला आख्यात, तो आहे म्हणजे ता आख्यात. क्लिअर आहे? दुसरा रीती भूतकाळ. कोणता? रीती भूतकाळ. आता लक्ष द्या, पडेमध्ये काय ये आहे, बरोबर? येला आपण काय लिहितो? अ अधिक ई, लहान किंवा मोठी, बरोबर आहे? तर तुम्हाला एकच गोष्ट माहित ठेवायची आहे, पडे, पडेमध्ये काय आहे? ए, ए ला आपण काय लिहितो? अ किंवा हा, अ अधिक लहान किंवा मोठी. आता तुम्हाला काय माहित ठेवायचं आहे? पडेची फोड केली ई येते म्हणून याला ई आख्यात, संपलं विषय. क्लिअर आहे इथपर्यंत? याच्यापेक्षा सोपं काही नाही, तुम्हाला हे माहित ठेवावंच लागेल. त्याच्यानंतर पडेल, पडेल मध्ये काय ईल आहे ना, बरोबर? म्हणून याला काय म्हणतात? ईल आख्यात. क्लिअर आहे? ए आहे, ए ला आपण अ अधिक ई आणि इकडे ल, बरोबर? तर ईल साठी ईल आख्यात. दुसरा आज्ञार्थी. तुम्हाला आज्ञा पहा, मी काय सांगितलं क्रियापदाचे अर्थ स्वार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी आणि संकेतार्थी, बरोबर? तर आपल्याला स्वार्थी नाही आहे इथं, पण स्वार्थी म्हणजेच काय? फक्त काळाचा बोध होतो. दुसरा आज्ञार्थी. आज्ञार्थीचा जो आपण आज्ञार्थी वाक्य कसं ओळखतो? जर धातूला अ, आ, उ, ए असे जर प्रत्यय असतील तर आपण त्याला काय म्हणतो? आज्ञार्थी वाक्य म्हणतो. आणि इथं पहा उ आहे शेवटी, बरोबर? म्हणून उ आख्यात. त्याच्यानंतर विद्यार्थी. विद्यार्थी ओळखणं ओळखायला काय सांगितलं होतं मी सोपं? वा वि वे. धातूला कोणते प्रत्यय असतात? वा वि वे, म्हणून काय? वा आख्यात.
क्लिअर आहे इथपर्यंत? दुसरा विद्यार्थी झाला. तिसरा आहे संकेतार्थी. संकेतार्थी मध्ये एक लक्षात ठेवायचं आहे, पडतासाठी द्वितीयता आख्यात, हे दोनच आहेत महत्वाचे, लक्ष द्या. वर्तमान काळ आपण तातो तातोती आपण लावतो आणि त्यासाठी तो वर्तमान काळ पहिल्याच येतो म्हणून त्याला आपण प्रथमता आख्यात म्हणू. आणि दुसरा शेवटचा काय आहे संकेतार्थ, त्याला आपण द्वितीयता आख्यात म्हणू, त्याला पडता. लक्ष द्या आता महत्वाची गोष्ट काय आहे, वर्तमान काळ प्रथम येते म्हणून प्रथमता आख्यात एवढं डोक्यात ठेवा. आणि संकेतार्थ हा काय शेवटी येतो म्हणून तुम्हाला द्वितीयता आख्यात पडता, बरोबर आहे. जर तर या वाक्यानं आपण ओळखतो, पण पडता म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. एकदा मी रिपीट करतो आणि तुम्हाला प्रश्न कसे विचारतात याच्यावर तुम्हाला सांगतो. क्लिअर आहे? लक्ष द्या, आणखी पूर्ण एकदा रिपीट करतो. आपण आख्यात विकार शिकत आहोत. आख्यात विकार म्हणजे काय, तर संस्कृतमध्ये क्रियापदाला आपण आख्यात म्हणतो. त्याच्यानंतर आख्याताचे एकूण किती सात प्रकार पडतात. सात पैकी चार काळानुसार बदलतात आणि तीन अर्थानुसार बदलतात. क्लिअर आहे? तर काळानुसार बदलणारे किती, तीन, सॉरी चार, वर्तमान काळ, भूतकाळ, रीती भूतकाळ आणि भविष्यकाळ. क्लिअर आहे? वर्तमान, भूत आणि भविष्य हे तीन आहेत. पहा आणखी एक सोपं नाही तर तुम्हाला मग रीती भविष्य काळ आहे का, रीती वर्तमान काळ आहे का, हे नाही. वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्य काळ ह्या तीन आहेत. फक्त भूतकाळ हा दोनदा आहे रीती, बरोबर, एकदा भूतकाळ आणि एकदा रीती भूतकाळ. क्लिअर आहे? तर वर्तमान काळ पडतो प्रथमतः आख्यात, भूतकाळ पळाला लालोली आला ला आख्यात, रीती भूतकाळ, रीती म्हणजे काय, आपण ते सतत सतत क्रिया घडते त्याला आपण रीती म्हणतो. आणि जर असू असे जर काय असतील, अं, हे असतील असू असे, बरोबर, तर ते काय असतात, रीती असतात. म्हणून ते भूतकाळात क्रिया झालेली आहे, घडलेली आहे भूतकाळात, बरोबर, त्याला आपण काय म्हणतो, भूतकाळ म्हणतो. आणि पडे, पडेची फोड काय, ए अधिक अ, ए बरोबर अ अधिक मोठी, तर म्हणून याला शेवटी ई आहे, म्हणून हिला ई आख्यात म्हणतो. भविष्यकाळ, भविष्यकाळ काय, पडेल, जाईल, बरोबर, ईल येतो, ईल साठी आपण ईल आख्यात. आज्ञार्थीसाठी अ आ उ ए असे शब्द सांगितले होते मी धातूला, तर ते उ आख्यात, उ हा शेवटी आहे पडूच्या म्हणून त्याला उ आख्यात. विद्यार्थीसाठी वाविवे म्हणून वा आख्यात आणि संकेतार्थीसाठी पडता शेवटी येते म्हणून त्याला द्वितीयता आख्यात, एवढं लक्षात ठेवा. क्लिअर आहे? आपण पूर्ण आख्यात विकार हा प्रकरण आपला संपला, एवढाच आहे, आपल्याला काही शिकायचं नाही, एवढंच शिकायचं आहे. याच्यावरही तुम्हाला प्रश्न विचारला जातो आणि प्रश्न कसे येतात ते मी तुम्हाला एक दोन प्रश्न घेऊन सांगतो. ठीक आहे, चला.
तर बघा, लाख्यातावर प्रश्न कसे विचारतात, आख्यात विकारावर, सॉरी आख्यात विकारा विकारावर प्रश्न कसे विचारतात ते तुम्हाला सांगतोय मी, लक्ष द्या. पहिला प्रश्न आहे, प्रथम ता आख्यातावरून कोणता काळ ओळखला जातो? कोणावरून? प्रथम ता आख्यात. पर्याय तेच असतील, काय? वर्तमान काळ, भूतकाळ, रीती भूतकाळ किंवा भविष्यकाळ. क्लिअर आहे? हे डोक्यात ठेवा, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ हे तीन आणि एक रीती भूतकाळ, असे चारच पर्याय असतील. क्लिअर आहे? तर लक्ष द्या, काळ म्हणतोय म्हणून हा. तर प्रथम ता आख्यात, तर ता कशाला म्हणतो आपण? पडतो, बरोबर. पडतो मध्ये काय आहे? ता आहे, आणि ता तो ती ते आपण हे कशात वापरतो? वर्तमान काळात वापरतो. म्हणून या प्रश्नाचे उत्तर काय राहील? वर्तमान काळ, बरोबर. म्हणजे या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे वर्तमान काळ. दुसरा प्रश्न आहे, ला आख्यातावरून कोणता काळ ओळखला जातो? पर्याय हेच राहतील, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ किंवा रीती भूतकाळ. रीती भूतकाळामध्ये काय होते? पडे, बरोबर. काय होते? पडे. तर पडे मध्ये आपण काय करतो? ए अधिक सॉरी ए अधिक अ, ए बरोबर अ अधिक ई, बरोबर. शेवटी काय असते? ई असते. म्हणून हा कशात जाते? रीती भूतकाळात. पण आता इथं आपल्याला काय म्हटलंय? फक्त ला आख्यात, बरोबर. ला आख्यात कशात जाईल? भूतकाळात जाईल. क्लिअर आहे? समजलं सर्वांना? हा कशात जाईल? रीती भूतकाळात जाईल. समजा पडे आलं असतं तर तो काय ई आख्यात विचारलं असतं आपल्याला, तर तो रीती भूतकाळात गेला असता, बरोबर. भविष्य काळात काय? पडे, बरोबर. काय? पडेल. तर पडेल मध्ये ई येते. क्लिअर आहे? सर्व तुम्हाला समजलं असेल. तर महत्वाची गोष्ट सांगण्याचा उद्देश हा की याच्यावर प्रश्न कसे विचारतात, ह्या जो प्रकरण आहे ह्याच्यावर प्रश्न कसे विचारतात. तर पहिला प्रश्न प्रथम ता आख्यात, ता आख्यात हा वर्तमान काळात, बरोबर, आणि ला आख्यात हा भूतकाळात, पळाला. क्लिअर आहे इथपर्यंत? ला साठी आपण ला, आणि रीती भूतकाळ असता तर पडे, आणि भविष्यकाळ असेल तर पडेल, ई आख्यात आणि हा ई आख्यात. क्लिअर आहे? आणि एक महत्वाची गोष्ट, आपण या युट्यूब चॅनलला मराठी ग्रामर म्हणजे मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता आणि गणित या तीनही विषयाचे व्हिडिओ अपलोड करत असतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, असंच जर तुम्हाला नवनवीन प्रत्येक प्रश्नाच्या प्रत्येक टॉपिक वाईज जर तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि एक महत्वाची गोष्ट, जो आपला प्रकरण शिकवून झाला त्याच्यावरती मी प्रश्न घ्यायचा विचार करतोय. म्हणजे जेवढे प्रश्न आहेत बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकात ते शेवटी प्रश्न आहेत, ते पूर्ण प्रश्न मी या युट्यूब चॅनलला अपलोड करायचा असा विचार करत आहे. जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही येस म्हणून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे मला त्याच्यावरून कळेल की खरंच तुम्हाला गरज आहे आणि मी तो प्रकरण आपला जो उपक्रम आहे तो आपण काय करावा, सुरू करावा.
जेवढे प्रश्न आहेत बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकामध्ये शेवटी, ते सर्वचे सर्व प्रश्न मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तुम्हाला फक्त कमेंटमध्ये काय करायचं आहे, येस करायचं आहे आणि अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.